आजपासून कोस्टल रोड वाहतुकीसाठी खुला होणार आहे. आता मरीन लाईन्स ते वांद्रे सी लिंक प्रवास असा 15 मिनिटांमध्ये प्रवास होणार आहे. आजपासून कोस्टल रोड हे खुलं झालेलं आहे आणि प्रवाशांना सुखकर सोयी आजपासून या रोडवरून पाहायला मिळणार आहेत. आजपासून कोस्टल रोड वाहतुकीसाठी खुला झालेला आहे, त्यामुळं मरीन लाईन्स ते वांद्रे सी लिंक प्रवास हा केवळ 15 मिनिटांमध्ये शक्य असणार आहे.
छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता प्रकल्प म्हणजेच कोस्टल रोड प्रकल्प नरिमन पॉईंटकडून उत्तरेकडे जाणाऱ्या वरली वांद्रे सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचे लोकार्पण काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आले आणि या लोकार्पणामुळे मुंबईकरांचा प्रवास हा आता सुखकर होणार आहे. हा प्रवास कसा सुखकर होणार आहे हे आपण आता ड्राईव्ह करूनच दाखवूया. तर चला मग आता आपण ड्राईव्हला लागूया. घड्याळामध्ये 8:42 झालेले आहेत आणि आता आपण हा प्रवास सुरू करत आहे. मी माझ्या साथीला देखील सांगत आहे हा प्रवास सुरू करायला. तर चला मग आपण बघितलं तर कोस्टल रोड हा महानगरपालिकेचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. नागरिकांचा नरिमन पॉईंट ते बांद्रा प्रवास हा आता सुखकर होणार आहे. कोस्टल रोड दररोज नागरिकांसाठी खुला राहणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत नागरिकांच्या सेवेसाठी हा खुला राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे नरिमन पॉईंटमधून आपल्या कोस्टल रोडमध्ये आलो तर आपल्याला पहिला वरलीमध्ये उतरून वांद्रे सागरी सेतू पूल पकडून बांद्रा जावं लागत होतं, पण कालच्या पुलाच्या उद्घाटनामुळे डायरेक्ट सागरी सेतू पकडून बांद्रा जाणार आहोत. नरिमन पॉईंट टू बांद्रा प्रवास आता नागरिकांचा हा सुखकर होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या वेळेमध्ये देखील मोठी बचत होणार आहे. 60ची ही या ठिकाणी स्पीड लिमिट ही ठेवण्यात आलेली आहे आणि 60च्या स्पीडनी आपण आता हा प्रवास करत आहोत. हा जो पूल आहे, ज्या पुलाचे काल लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते हे करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आपण हा पूल आपण पकडलेला आहे आणि या ठिकाणी या पुलावरून आपण प्रवास करत आहोत. आणि आपण बघितला तर जो आपण वरलीमध्ये उतरत होतो तो न उतरता आपण हा सरळ सरळ प्रवास हा सागरी सेतूच्या पुलावरून करत आहोत. आपण बघितलं तर कुठेही नागरिकांना दगदग होत नाही. नागरिकांचा जो प्रवास आहे तो सुखकर होत आहे. आणि दोन्ही साईडला आपण बघितलं तर या ठिकाणी जो बँड्राची सागरी नजारा आहे तो देखील नागरिकांना दिसत आहे आणि आपण या पुलावरून आता प्रवास करत आहोत. जो प्रवास आपल्याला सव्वा तासमध्ये पूर्ण होत होता तोच प्रवास आता आपण 14 मिनिटांमध्ये सुखकर एकदम करणार आहे. आपण बांद्रा या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि वेळ झालेली आहे ते 8 वाजून 58 मिनिटं. म्हणजेच आपण हा प्रवास जर बघितला तर हा पूर्ण प्रवास आपण 16 मिनिटांमध्ये आपण नरिमन पॉईंट टू बांद्रा हा प्रवास केलेला आहे. हा प्रवास आहे तो नागरिकांचा अत्यंत सुखकर होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.